मुसळधार पावसामुळे पुण्याची अक्षरशः दाणादाण उडाली आहे. bawdhan परिसर पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय, वाहनं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत, तर दुकानांमधल्या सामानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे पुण्याची अक्षरशः दाणादाण उडालेली आहे. bawdhan परिसराला याचा मोठा फटका बसलाय. इथला परिसर पाण्याखाली गेल्याचं चित्र बघायला मिळतंय. हायवेवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आलंय, तर अनेकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे याची तक्रार नागरिक करतायत. वाहनं पाण्याखाली गेली आहेत, तर दुकानांमधल्या साहित्याचं मोठं नुकसान झालं. तर एका शोरूम मध्ये सुद्धा याचं पाणी शिरलेलं होतं आणि त्यामुळे साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पुण्याच्या विविध भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसतोय. तिकडे पिंपरी चिंचवड मधील अंडरपास रोडवर पाणी तुंबलंय. वल्लभनगर मधील एस टी स्टँड परिसराला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. मुसळधार पावसामुळे चिंचवड मधील वल्लभनगर परिसर पाण्याखाली गेलाय. पिंपरी चिंचवड शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय.
बाथरूमचं बी करा सांगायला, बाथरूमचा वास येतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.